नमस्कार रसिक मित्रांनो, मी आपल्यासमोर आज एक नवीन रचना घेऊन आलेलो आहे. निसर्ग आणि निसर्गात माणूस रममाण होत असतो, त्यावेळेस निसर्ग आणि माणूस याच्यामध्ये एक प्रकारचं तादात्म्य घडून येत असतं. त्या भावनेवर आधारित ही कविता आहे. वर्षात कितीदा मरून स्वतःस केवडे भरून, वर्षात कितीदा मरून स्वतःस केवडे भरून आणि हसत व मी शेतीस येतो माझ्या. या इथल्या हिरव्या देशी मी घुसळत सुटतो काजळी माझी. या इथल्या हिरव्या देशी मी घुसळत सुटतो काजळी माझी आणि चिंतेची आवर्तने काही वाहून जातात ओढ्यातल्या पाण्यासवे. आणि चिंतेची आवर्तने काही वाहून जातात ओढ्यातल्या पाण्यासवे, घुमणाऱ्या पारवळासवे सापडतं मला माझं गाणं. घुमणाऱ्या पारवळासवे सापडतं मला माझं गाणं आणि छातीत जरासं वारं भरून मी उभारतो अभिमानानं. आणि छातीत जरासं वारं भरून मी उभारतो अभिमानानं. या हिरव्या पारव्या वाटा कुठून सवेच घेतात झऱ्यात मिटून. या हिरव्या पारव्या वाटा कुठून सवेच घेतात झऱ्यात मिटून. मी मिटून माझे डोळे अंतरीचे उमाळे अवघे मोकळे करून द्यावे. मी मिटून माझे डोळे अंतरीचे उमाळे अवघे मोकळे करून द्यावे. हे चराचर पिता पिता पांघरून ओजस्विता भरगच्च असलेला मी होऊन जातो रिता. भरगच्च असलेला मी होऊन जातो रिता. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.